गेल्या सहा महिन्यांपासून मोठी इरण्णा वस्ती इथं अत्यंत गढूळ आणि दुर्गंधयुक्त पाणी येत असल्यानं नागरिकांनी संताप व्यक्त केला आहे.
दोन नंबर झोपडपट्टी, विजापूर नाका, रामवाडी, मोठी इरण्णा वस्ती, छोटी इरण्णा वस्ती या भागात हातावर पोट असलेले लोक राहतात. त्यामुळे त्यांना घरातील कामं लवकर आटोपून कामाला जावं लागतं. परंतु पिण्याच्या पाण्याचा पुरवठा वेळी अवेळी होत असल्यामुळं येथील कामगार वर्ग हैराण झाला आहे. एकतर पाच ते सहा दिवसाआड पाण्याचा पुरवठा होतो, त्यात गेल्या सहा महिन्यांपासून नळाला एकदम गढूळ आणि दुर्गंधीयुक्त पाणी येत असल्यानं या भागातील नागरिकांनी महापालिका प्रशासनावर आपला तीव्र संताप व्यक्त केला.
थोरले नमस्ते या भागात भूषणनगर या लगत मोठी वस्तीमध्ये जे कट्टीमणी घरापासून ते जे दर्ग्यापर्यंत या भागात प्रत्येक वेळेस सहा महिन्यापासून दूषित पाणी येत आहे. तरी वारंवार तिथल्या अधिकाऱ्यांना कांबळे साहेब म्हणा, पानगाल साहेब म्हणा व जसे कोरबू साहेब म्हणा, जे ते महापालिकेतले सहा नंबर झोनचे अधिकारी आहेत त्यांना वारंवार सांगून सुद्धा मी आतापर्यंत त्यांनी कुठलीही गोष्ट दखल घेतली नाही. या पाण्यामुळे भरपूर लोकांना इथं त्रास होत आहे आणि याच्या अगोदर ते पाण्यामुळं दोन व्यक्ती इथं जीव गेला गेला जीव गेला गेला त्यांचं आणि त्यांना वारंवार सांगून सुद्धा आणि आता फोन केला तर सांगतात म्हणलं आम्ही तो उद्या सकाळी येऊन आम्ही त्याचं म्हणजे काम करू आणि उद्या सकाळी आम्ही टँकर पाठवू. अरे दादा, त्यांना सांगायचं एवढंच आहे की सात दिवसांनी सोलापूर शहरात पाणी येत आहे आणि इथे एकतर दाट वस्ती आहे, इथे एकतर झोपडपट्टी आहे आणि या एरियामध्ये कोणीही बघत नाहीत, कुठले नगरसेवक येतात, आमदार येतात, काय नाही. आणि इथं रस्ते ते बघितलं ना, अक्षरशः एक एक रस्ते खड्डे, एवढे मोठे मोठे खड्डे आहेत ना, माणूस पावसात आला ना कुठं पडलं का समजत नाही, एवढे मोठे खड्डे आहेत. आणि पाणीचा जर प्रश्न असला तर पाणी प्रत्येक आठवड्याला एकदा घाण पाणी येणारच आणि वारंवार सांगून सुद्धा येते दोन मिनिटं चेंबर साफ करतात जातात आणि मेन काय कारण आहे ते शोधतच नाहीत आणि येते ना ते फक्त वॉशट म्हणून तेवढंच खड्डा केलं संपलं, याच्या पुढे काहीच नाही.
मोठी इरण्णा वस्तीमध्ये ना सहा महिने म्हणजे पाणी घाणच येत आहे, त्याला कोणाचं लक्ष नाही, काय नाहीये.
दर पाण्याला आम्ही कंप्लेंट करतो तर एक जण पण येत नाही दुरुस्त करायला. कशामुळे येत नाही? आ इलेक्शन आल्यावर कसं येतात बघू हातापाय जोडायला तवा, आ तवा नीट करतात लोक रस्ता बिस्ता सगळं. आता करायचं गरज असताना जिंकले की आपल्या घरात बसतात, ड्रेनेज भरल्यावर बघायला येत नाही, काय नाही. जिंकलं की आपल्या घरात बसतात, झालं संपलं, कोणीच येत नाही. परत सहा वर्षांनीच उगवतात द्यायला इथं.
आम्ही वारंवार अधिकाऱ्यांना फोन करतोय, कोरबूंना फोन करतोय. हा आरोग्य अधिकारी आमच्याकडचा सॅनिटरी इन्स्पेक्टर आहे आणि हा कोण आहे तो दुसरा कांबळे साहेब ज्युनियर इंजिनियर आहे.
कांबळे कांबळे
त्याला दर आठवड्यात फोन करतोय, प्रत्येक वेळेला येतोय, काहीतरी थोडंसं केल्यासारखं करतोय आणि आम्हाला दूषित पाण्याचा सामना करावा लागत आहे. याच्या आधी दोन दोन स्त्रियांना ह्या पाण्यामुळं बाधा झाली, त्यांचा अंत झालेला आहे. याचा कधी अ, आम्ही हे केलेलं नाहीये, प्रचार केलेला नाहीये. अजून जीव जाण्याचा प्रयत्न जर वाट बघत असेल महापालिका तर आम्ही त्याला सक्षम आहोत. उद्यापासून आम्ही आंदोलन करण्याच्या परिस्थितीत आहोत.
यावेळी सीएम बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मनोज चलवादी, संस्थेचे इतर पदाधिकारी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.